आज आपण Missi रोटी बनवणार आहोत. हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते त्यापेक्षा जास्त स्वादिष्ट ही Missi रोटी बनते. विना तंदूर घरच्या घरी तव्यावर ही roti आज आपण बनवणार आहोत. यासाठी इथे मी एक कप बाजरीचं पीठ घेतले, याचबरोबर एक कप गव्हाचं पीठ घेतले. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन वापरलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा मीठ मी घातले, अर्धा चमचा जिरे, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचाभर लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट घालण्याऐवजी तुम्ही दोन हिरवी मिरची बारीक करून घातली तरी चालेल. याचबरोबर एक चमचा धनेपूड आणि एक चमचा भरून दही घालायचं आहे. छान व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी इथे एक जुडी मेथी घेतलेली आहे. मेथी निवडून स्वच्छ धुवून यातील पाणी निथळून घ्यायचं आणि बारीक कट करून मग ही पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. मेथीऐवजी कसुरी मेथी वापरली तरी चालेल, पण आता मेथीचा सीझन चालू आहे त्यामुळे मी इथे फ्रेश मेथी वापरली आहे. थोडं थोडं पाणी घालत याची घट्ट कणिक मळून घ्यायचे. जशी चपातीला कणिक मळतो आपण त्याचप्रमाणे ही कणिक मळून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिट मी कणिक भिजायसाठी ठेवून दिलेली. ही बघा कणिक व्यवस्थित भिजले. पंधरा मिनिटं झाली आहेत. हाताने परत एकदा आपण याला छान मळून घ्यायचे. एक गोळा घेऊन थोडंसं पीठ लावून याची एक roti लाटून घ्यायची. ही बघा अशा पद्धतीने इथे मी roti लाटून घेतली आहे. याला एका बाजूने वरून आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी व्यवस्थित सर्व बाजूने लावून घ्यायचं आणि ज्या भागाला आपण पाणी लावलंय तो भाग तव्यावरती टाकायचा आहे. त्या अगोदर तवा छान गरम करून घ्या. तवा चांगला गरम झाला पाहिजे. हॉटेलमध्ये कसं तंदूर असतं ते जास्त गरम झालेलं असतं, त्याचप्रमाणे तवासुद्धा आपल्याला जास्त गरम करून घ्यायचा आहे आणि मगच यावरती ही roti टाकायची. एका बाजूने भाजली की तवा असा उलटा करायचा आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला roti भाजून घ्यायची. करपली नाही पाहिजे, मधून मधून चेक करायचं, पण सर्व बाजूनी व्यवस्थित भाजून झाली पाहिजे. हे बघा roti भाजून झाली आहे, सर्व बाजूनी व्यवस्थित भाजली. पाठीमागच्या बाजूने मी दाखवते. हे बघा किती छान पद्धतीनं roti भाजून निघाली आहे.
आता या रोटीला तूप लावून घ्यायचं आहे. तुपाशिवाय Missi रोटीला चव नाही, तर भरपूर सारं तूप या रोटीला लावून घ्यायचं आहे. खूपच स्वादिष्ट roti लागते ही, एकदा बनवून पहा. हीच roti खायला आपण हॉटेलमध्ये जातो. आता विना तंदूरची घरच्या घरी तुम्ही ही Missi रोटी बनवू शकताय.